आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आपण महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहणार आहोत. पहिले अपडेट आहे, राज्याच्या लक्षवेधी प्रश्न अनुदान टप्पावाढीचा शासन निर्णय लवकरच जाहीर होणार. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत तपासणी समितीचा अहवाल शासनाकडे पत्र निर्गमित. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, पुणे जिल्ह्यातील प्राचार्यांना जुनी पेन्शन योजनाबाबत निर्देश पत्र निर्गमित झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील AIDED शाळांना दिलासा मिळणार असून अनुदान टप्पा वाढीचा शासन निर्णय लवकरच जाहीर होणार असल्याची माहिती पुढे आली आहे. अमरावती विभागाचे लोकप्रिय शिक्षक आमदार श्री किरणराव सरनाईक हे या निर्णयासाठी मागील 2 दिवसापासून मुंबईत पाठपुरावा करत आहे. अतिवृष्टीमुळे काल मंत्रालयाला सुट्टी असल्याने कार्यवाही होऊ शकली नव्हती. मात्र 20 ऑगस्ट 2005 रोजी त्यांनी वित्त विभागाचे प्रधान सचिव श्री सौरभ विजय यांची भेट घेऊन अनुदान टप्पा वाढीची फाईल मंजूर करून घेतली व शालेय शिक्षण विभागात सादर केली. यानंतर त्यांनी शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव श्री रणजित सिंह देओल यांची भेट घेऊन तातडीने शासन निर्णय निर्गमित करण्याची विनंती केली. देओल साहेबांनी सांगितले की विभागातील कक्ष अधिकारी श्रीमती देसाई रजेवर असल्यामुळे आज निर्णय निर्गमित होऊ शकणार नाही. मात्र त्या परत आल्यानंतर तात्काळ प्रक्रिया पूर्ण करून शासन निर्णय जारी केला जाईल असे आश्वासन त्यांनी दिले. या प्रयत्नात श्री राठे मामा यांनीही महत्त्वाची मदत केली आहे. त्यामुळे अनुदान टप्पा वाढीचा शासन निर्णय लवकरच जाहीर होणार असून राज्यातील शिक्षक व शाळांना मोठा दिलासा मिळणार आहे. 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. 2005 पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन लागू करण्याबाबत तपासणी समितीचा अहवाल शासनाकडे पत्र निर्गमित. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या व त्यानंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत पुन्हा तपासणी करण्यासाठी गठीत केलेल्या समितीचा अहवाल शासनाकडे सादर करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 13 ऑगस्ट 2024 रोजी शासन निर्णयान्वये शिक्षण आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली तपासणी समिती गठीत करण्यात आली होती. या समितीने आर्थिक भाराचा सविस्तर तपास करून दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपला अहवाल शासनास सादर केला आहे. दरम्यान महाराष्ट्र राज्य अंशतः अनुदान प्राप्त 2005 पूर्वी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेने 5 ऑगस्ट 2025 रोजी शासनाकडे निवेदन सादर केले होते. तथापि शासनाकडे आधीच तपासणी समितीचा अहवाल उपलब्ध असल्याने संघटनेचे निवेदन शासन स्तरावर विचारार्थ सादर करण्यात येणार असल्याचे शिक्षण सहसंचालक अंदाज व नियोजन हरुण अतार यांनी कळविले आहे. या निर्णयामुळे हजारो शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली असून शासनाकडून ह्यावर पुढील निर्णय अपेक्षित आहे. पत्र पाहूया. 19 ऑगस्ट 2025चं महत्त्वपूर्ण परिपत्रक.
पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, पुणे जिल्ह्यातील प्राचार्यांना जुनी पेन्शन योजनाबाबत निर्देशपत्र निर्गमित. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार याचिका क्रमांक 2345 2014 दिनांक 27 फेब्रुवारी 2025 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित पदावर नियुक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात पुणे जिल्ह्यातील सर्व प्राचार्य, मुख्याध्यापकांना अधीक्षक पेन्शन भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक पुणे यांनी तातडीचे निर्देश दिले आहेत. माध्यमिक शाळाकडून सादर केलेल्या प्रस्तावामध्ये काही त्रुटी आढळल्याचे नमूद करत संबंधित शिक्षक व कर्मचाऱ्यांची अचूक माहिती, आवश्यक कागदपत्रे 2 दिवसाच्या आत कार्यालयात सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. असे न झाल्यास संबंधित शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन योजनापासून वंचित राहतील आणि त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यावर राहील, असे स्पष्ट करण्यात आले आहे. यामुळे पुणे जिल्ह्यातील शाळांमध्ये नियुक्त झालेले 2005 पूर्वीचे शिक्षक कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळण्यास गती मिळणार असून शाळा स्तरावर माहिती सादर करण्याच्या कामात वेग काढण्याची शक्यता आहे. पत्र पाहूया. 19 ऑगस्ट 2025चं महत्त्वपूर्ण पुणे जिल्ह्याचं हे परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. म्हणून आपण चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.